नमस्कार मित्रांनो, माझ्यासोबत आहेत माझे सबस्क्रायबर्स आहेत जालिंदर सर आणि त्यांचं मँगोचं दुकान आहे. तर खूप दिवस झालेले मागे लागलेत की दुकानामध्ये ये, दुकानामध्ये. सो आज वेळात वेळ काढून मी आलेली आहे आणि माझ्यासोबत सर आहेत. तर सर पुण्याचे आहेत, पुण्यामध्ये आहेत ना सर तुम्ही?
हो, पुण्यामध्ये.
हां, तर पुण्यामध्ये आहेत. तर त्यांची फॅमिली आता इकडे डोंबिवलीमध्ये राहतात आणि जे हे त्यांचं दुकान आहे ना मित्रांनो, ते डोंबिवली ईस्टमध्येच आहे. स्वामीनारायण जे मंदिर आहे त्याच्यासमोरच त्यांचं दुकान आहे.
आजच
हां, तर तिकडे मी आलेली आहे, खूप दिवस झाले मागे लागलेले आहेत. तर म्हटलं जाऊन एकदा तरी भेटूया. तर सर तुम्ही जरा सांगा मँगोबद्दल की तुम्ही मँगोचं तुम्हाला म्हणजे तुम्ही दरवर्षी करता हा बिझनेस की आता?
तिसरं वर्ष आहे आणि डायरेक्ट कोकणातून बागेंमधून माल उचलतो कच्चा आणि तो पिकवून आपल्या कस्टमरला देतो.
अच्छा, हां
आणि चांगला माल, डेटासहित माल.
हां
गोष्ट डेटासहित हे महत्त्व खास आहे, कारण का काय करून कसं आहे, डेट जर तुटला, त्यातला चीक जर निघून गेला तर आंब्याला डाग वगैरे पडतात, मग आंबा खराब होतो आणि मग त्याची क्वालिटी राहत नाही.
खास. अच्छा, हां, खराब होतो.
पण लोकांना मग मी पहिलेच सांगितले, तुम्ही शंभर पन्नास खूप मागू नका, क्वालिटी बाज माल घ्या.
हां,
जे मी लोकांना आंबा देतो तो चांगल्या प्रकारे आंबा देतो आणि होम डिलिव्हरी देतो.
बरोबर.
आपला हैदराबाद असेल, पर बेंगलोर असेल, नाशिक असेल.
त्या दुकानामध्ये जो माल तुम्ही आणलाय विकायला तो कोणता आंबा आहे?
हो, देवगड हापूस आहे, देवगड हापूस.
देवगड हापूस आहे.
हो.
आणि मित्रांनो मी पण घेणार आहे. सो प्युअर आहे एकदम.
आणि आपण कापून खाल्ला ते पण एकदा दाखवा कसा होता काय ते.
हे बघा, आम्ही आल्या आल्या सरांनी आम्हाला कापून दिलेला आहे. मिस्टर आणि मी आलेलो, तर आम्ही खाल्लं पण खूप टेस्टी आहे. आणि हे बघा असा आहे आंबा,
आणि दुकानात जो कस्टमर येईल त्याला एक कापूनच दाखवतो, भले घ्या नका घेऊ, पण एक लोकांना समजतं आंबा कसा आहे, क्वालिटी काय आहे. आणि दुसरी गोष्ट, आंबा पूर्ण पिकल्याशिवाय तो खायचा नाही. आपण कसं दोन दिवस होईल असे कस्टमरला देतो, कारण का कसं चार पाच दिवस लोक खातात. कस्टमरला काय सांगणे, पूर्ण आंबा पिवळा झाला, बॉक्समधून बाहेर काढायचा, हवा लागली त्याला चांगला, तो अजून एकदम टकाटक होतो आणि खराब होत नाही.
तयार होतो पूर्ण खाण्यासाठी.
तयार पूर्ण पूर्ण तो पूर्ण पिवळा झाला मग कट करून खायचा. थोडा हिरवट असेल तर मग थोडा तुम्हाला कुईला तो आंबट लागणार, बाकी काय विषय नाही.
सो आता तुम्ही सांगा की
आणि
सो आता तुम्ही सांगा की तुम्ही आंबा कसा पिकवता जरा सांगा.
आता बघा तुमच्या समोर दुसऱ्या इकडे आपण आणलेले आंबे बागेमधून डायरेक्ट, तर आपण यांना अंतरलेले आणि एक दिवस पूर्ण आपण काय केलेलं आहे,
जे खाली टाकले ते काय गवत ना, पेंडा आहे, पेंडा.
पेंडा पेंडा हो पेंडा पहिला खाली टाकायला लागतो, कारण का डायरेक्ट आपण लादी जर टाकलं त्याला घाम पकडून ते खराब होणार.
हा,
पेंडा टाकायचा नाही तर बारदाण टाकायचं, शक्यतो पेंडा टाकायचा.
खराब होणार. अच्छा, हा
आणि मग याला एक दिवस सुकून द्यायचं. तो जो चीक असतो लागलेला, समजा काढताना प्रत्येक आंबा देठासकट निघणार ना, आपल्याला पण माहिती आहे, पण एखादा अर्धा असतो, मग तो काय तो चीक सुकून जातो.
हा, बरोबर.
चीक सुकला का मग आपण त्याच्या एक दिवसानंतर पेंडा हातरतो. मग त्याच्या दोन तीन तर चार तर पर्यंत जास्त काय आपण रचत नाही.
अच्छा,
मग खालच्या आंब्यावर लोड येऊन मग खालचा आंबा थोडा दबण्याची शक्यता असते. मग चार पाच दिवसांनी परत काय करायचं, आपण हा आंबा परत बाहेर काढतो. हा काय गरम झालेला असतो, त्याची गरमी जरा काढून घ्यायची दोन तास, परत सगळा पेंडा वगैरे का जसा आहे तसा बाहेर काढायचा.
बाहेर काढायचा. याच्यावरती पेंडा नाही हातरायचा, हातरायचा ना?
पेंडा हातरायचा ना, चार तर करायचे आता याच्यावरती. हो, चार तर करायचे.
हा,
कॅरेटमध्ये पण करू शकतो आपण, असं पण जागा नसेल तर आपण एका कॅरेटवर, कॅरेटमध्ये कसं बाजूनी ओल असतं, हवा जायला थोडीफार जागा असते.
असं पण करू शकतो. हा,
मग काय करतो आपण आता याच्यावर न्यूजपेपर हातरणार.
तो पण फाडून आतरायचा न्यूजपेपर.
अच्छा, जसं की ह्यामधले बघा मित्रांनो दोन तीन दिवसाचे तयार होण्यात आले है ना.
हा, म्हणजे कलर आलेला आहे त्याला थोडक्यात.
हा, म्हणजे ते आता तयार होणार थोड्या दिवसांनी.
हा हा कलर आलेला आहे. हे असे आंबे ओळखायचे का जेणेकरून हा पाडाचा आंबा आहे.
हा, तयार व्हायला आलेत.
हो, मेन गोष्ट हा पाडाचा आंबा आहे.
आणि आंबा बघा किती मोठा आहे.
आणि आंबा मोठा आहे, जवळजवळ पावणे तीनशे ग्रॅम. आपण बाहेर काढायचं, गरमी काढून घ्यायची दोन तीन तास, पुन्हा परत आहे तसं पेंड्यामध्ये परत आहे तसं तर हे करायचं.
तसंच लावून ठेवायचा.
हा, मग त्याने काय होतं, आपल्याला खराब आंबा होत नाही. मग आठ दिवसांनी आपण उचकायला गेलो, आठ दहा दिवसांनी, तरी याच्यात आपल्याला सडलेले भरपूर भेटणार, कारण त्या गुदमारतात.
बरोबर आहे, गुदमरतात.
काय होतं, त्याला हवाच लागत नाही ना, तो सडायला डायरेक्ट सुरुवात होते.
हा,
मग चार दिवसांनी आपण बाहेर काढलं की ते मेहनत भरपूर आहे.
म्हणजे या म्हणजे मेहनत पण भरपूर आहे, भरपूर आहे.
मेहनत आणण्यापासून भाडं, परत पिकवणं, पिकल्यानंतर त्यात जर काही समजा खराब सराब निघन ते बाजूला करून मग आपण चांगला माल कस्टमरला देतो, असा विषय.
भाडं पिकवणं. बरोबर आहे.
आणि त्यात पण कस्टमरला वाटला एखाद दोन आंबा खराब निघाला ते आपण चेंज पण करून देतो. का कस्टमरचं नुकसान नको, एक दोन आंब्याचा काय विषय नाही एवढा, असं आपण कस्टमरला सांगतो.
चेंज करतो. बरोबर.
शक्यतो काय खराब निघत नाही, पण आता नैसर्गिकरित्या आतमधून एखादा तर डाग निघू शकतो, असा सफेद चौडाचा कुईला निघाला तर.
हो हो हो, तेच ना.
आंबे तुम्हाला दाखवतो, देठ असे येतच आंबे.
आणि फळ आहे त्या.
काही का आता प्रत्येक काय आंबा देठासोबत येऊ शकत नाही, पण जो देठ आहे ना तो महत्वाचा आहे आंबे, तो चीक निघत नाही आंबा.
हा हा,
आणि आंबा पिकल्यानंतर तो सहा दिवस टिकतो याची गॅरंटी, फक्त हवेशीर जागेत मोकळा ठेवायचा.
मोकळा ठेवायचा.
हा, ताटात वगैरे परातीत काढून पंख्याखाली कुठं कोपऱ्याला जरी ठेवला तर बॉक्समध्ये ठेवायचा, मग तो ऑटोमॅटिक सहा दिवस पिकल्यानंतर पण एवढी गॅरंटी द्यायची. फक्त देठ असेल तर एकदम उत्तम आहे.
अच्छा, ठीक आहे, चालेल.
मेन याची खासियत हेच आहे. आता लोकांना काय वाटतं, आपल्याला बाहेर मिळतात, हातगाडीवर असेल स्वस्त मिळतात, कमी सर मिळतात, तर भरपूर कस्टमरला मी भेटलं तुम्हाला परवडून तिकडे खावा, काही प्रॉब्लेम नाही.
हा,
तर तुम्ही क्वालिटी तपासा प्रत्येक गोष्टीची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय कर्नाटकचा आंबा असेल तर अजून कुठला असा आंबा असेल, मग थोडा रेटमध्ये फरक राहतो.
हो, कुठला असेल.
आता दुकान आलं म्हणजे
आणि काही आंबे असे इंजेक्शन वगैरे देऊन पण पिकत नाही ना?
नाही नाही तसं काय इंजेक्शनचा याच्यात अजून काय प्रकार नाही. आणि भरपूर सगळेच दुकानदार कोण असं पावडर वगैरेचा काही वापर करत नाही, मीच नाही भरपूर दुकानदार, कारण का तो लॉस त्याचा आहे, आंबा टिकत नाही, खराब होतो, कस्टमर म्हणजे खराब रिप्लाय देणार.
नाही ना? हा हा, नाही काही लोक असे बोलतात ना, म्हणून विचारलं तुम्हाला.
आणि नाही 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 ती पद्धत पहिली होती, लोक पावडर वगैरे टाकून पिकवायचे, पण ही पद्धत ऑलरेडी म्हणजे पंच्याण्णव टक्के बंदच झालेली आहे.
हा हा, बंदच झाले.
कारण का स्वतःचा नुकसान आहे. माझं दुकान नाही, कुणाचं पण दुकान असेल ना तो माणूस असंच पिकवणार पेंडर, कारण का कस्टमर आले त्याचं दुकान चालणार, त्याचा वही चालणार नाही.
बरोबर आहे, बरोबर,
तर या वर्षी चाललंय, पुढल्या वर्षी लोक म्हणणार अरे नाही याचा आंबा काय खराब नाही.
बरोबर आहे. सो मित्रांनो, पाहिलं तुम्ही की सरांनी आपल्याला सगळं काही सांगितलं की आंब्या म्हणजे आणण्यापासून ते पिकवण्यापर्यंतची सगळी काही मेहनत आहे त्यामध्ये. आणि नंतर मग तो ते कस्टमरला विकला जातो आणि कस्टमरला पण विकल्यानंतर पण त्यांना भीती असते की चांगला निघतोय की नाही, एक दोन खराब निघाले तरी पण त्यांना ते रिटर्न करायला लागतात. सो आता आपण सरांना विचारणार आहोत की एक डझनचे कसे आहेत आणि एका पेटीमध्ये किती डझन राहतात?
आता एक डझन जसं मी सातशे आठशे सहाशे असे आपले क्वालिटी आहे, म्हणजे तीनशे ग्रॅमचा आंबा असेल तर सातशे रुपये डझनने देतो, हा दोनशे साठ हे असेल तर सातशे रुपयाने देतो, त्याच्यापेक्षा जर कमी असेल तर मग आपण रेट कमी करतो असं.
सातशे रुपये डझन. हां, कमी ना.
क्वालिटीवर पण अवलंबून आहे. समजा आता कधी कधी माल विकला जात नाही, होतं असं, मग ते आंबे आपल्याला रेट तोडून विकावे लागतात, कारण का त्याला प-, पर्याय नाही.
अच्छा, बरोबर. हां, विकावे लागतात थोडासा.
जरी आपल्याला तो, अं, मोठा जरी फळ असेल तरी कमी भावात द्यावं लागतं, कारण कसं हा मग त्यावर विकायला लागतं, कारण गटतूट राहते त्याच्यामध्ये, आणायचा खर्च राहतो, गाड्याचं भाडं राहतं, या गोष्टी सगळ्या आहेत ना.
मग जी तुमची प्राइस आहे त्याच्यामध्ये विकता. बरोबर बरोबर आहेतच,
हा, आणि कसं आहे आपल्याला असं काही एक्स्ट्रा का असं काही भेटत नाही, तेवढे आहे तेच आपल्याला भेटतं.
नाही भेटत.
आणि त्याच्यात मग काय खराब डाग बिग तीन महिने हो बिझनेस करतो आपण.
म्हणजे वर्षातून तीन महिने हा तुम्ही बिझनेस करता आणि तुम्ही जॉबला दुसरीकडे आहात.
हो, जॉबला आहे, जॉब करून मी म्हणजे चालवतो. आणि आपल्या डोंबिवली, डोंबिवलीमध्ये भरपूर कस्टमर आहे आपले.
अच्छा, पार्ट टाइम जॉब समजा. तर ॲड्रेस सांगा जरा सर.
आपला ॲड्रेस आहे राजाजी पथ, स्वामीनारायण मंदिरासमोर, डोंबिवली ईस्ट स्टेशनच्या बाजूला बाजूलाच एक दोन मिनिटाचा रोड आहे स्टेशन ईस्टला. उतरला का पोलीस स्टेशन साईडचा जो रोड आहे त्यांनी सरळ चालत यायचं, राजाजी पथला स्वामीनारायण मंदिराच्या समोरच आहे दुकान, काय प्रॉब्लेम नाही. जर काय प्रॉब्लेम असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल, एखाद्याला नाही समजलं विचारू शकता, काय प्रॉब्लेम.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मी देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
हो हो, लोकेशन पण आपण टाकू.
तर मित्रांनो मी सरांचा कॉन्टॅक्ट नंबर देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि चांगला देवगडचा आंबा आहे. सो माझा व्हिडिओ बघून तुम्ही इकडे या, माझं नाव पण सांगू शकता सरांना तुम्ही. सर तुम्हाला चांगल्या रिजनेबल प्राईसमध्ये आंबा देतील आणि नक्की या म्हणजे इकडे तुम्ही आणि घेऊन जा एंडिंगपर्यंत. आणि खूप चांगले आहेत, कारण इकडे आंबे बघूनच असं वाटतं की आंबे खराब नाही आहेत.
आता हे बघ, पिकलेला आंबा याला अजून देठ तसंच आहे. म्हणजे मी कच्च्या आंब्याचं दाखवलं तर लोकांना काय वाटतं समजा अजून एक दोन दिवसात हा खाण्यासारखा होणार म्हणजे.
हां, अजून हा तयार व्हायचं बाकी आहे.
हा हा तर आता लोकांना काय वाटतं, पिक कच्चे दाखवले देठ असलेले, पिकल्यानंतर पण देठ काही गळ-, आंब्यांचे गळतात.
होणार, तयार होणार. हां,
पण असं आपण ठेवतो आंबा तर त्याला म्हणजे कमीत कमी कसा हाताळता येईल आणि देठ कसा टिकन हे आपण म्हणजे पिकल्यानंतर पण तुम्हाला देठ दिसतील. अजून ते लावून ठेवलेत पुढे, त्याला पण देठ आहे. शक्यतो काय होतं, जसं आंबा पिकत जातो तसं देठ गळतो, काय ते लूज होतो. अजून एक सांगायचं, लोकांच्या मनात काय आहे, आता पाऊस पडला आंबे स्वस्त झाले, नाहीतर आंबे खायचे नाही. पण एक चुकीची कल्पना आहे, कारण का निसर्गाचा तर नियम काय नाही, कधी पण पाऊस पडू शकतो, बरोबर.
बरोबर आहे.
निसर्गातले वर्षभर कधी पण पा-, पाऊस पडतो. आजकाल काय एवढं वातावरण म्हणजे चांगलं नाही. तर पाऊस आता वळवाचा पाऊस आहे, म्हणजे मोसम पावसाच्या अगोदर जो पाऊस येतो उन्हाळ्यामध्ये तो पाऊस आहे, ते एक दोन पाऊस पडून जातात आणि तो कसं दुसऱ्या दिवशी लगेच ऊन पडतं, कंटिन्यू असा तो चार पाच दिवस पाऊस राहत नाही. त्यामुळं आंब्याचा काही प्रॉब्लेम नाही. लोकांच्या फक्त मनात आहे का आंबा आता पाऊस पडला मग आंबा खायचा नाही, असं काहीच नसतं.
आंबा खायचा नाही, बरोबर, काहीच नाही.
हा, काही आणि काही आंबे तर आता चालू होतात, ते केशर असन, दशेरी असन, लंगडा अजून चालू व्हायचा आहे, ते तर पावसाळ्याच्या टायमिंगलाच येतात. मग त्याचं कसं काय, असं काय नाही. फक्त लोकांची एक कल्पना आली का आता पाऊस पडला मग आता आंबे खायचे बंद करा, हे काही प्रॉब्लेम नाही.
सो तुम्ही बिंदास खाऊ शकता, आहे ना.
हा, हा नैसर्गिक पाऊस आहे आणि काय प्रॉब्लेम आहे, लगेच सुकून जातो, काय तिथे नंतर पाणी राहत नाही.
आणि मित्रांनो मी पण घेतलेले आहे आंब्याचं, इकडे सरांकडून मी आंबे घेतलेले आहेत. सो तुम्ही कधी येत आहे ते नक्की सांगा. आणि हा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. आणि तुम्हाला जर आंब्याची पेटी घ्यायची असेल तर नक्की तुम्ही इकडे या. Okay, bye bye.